नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सराफ सुवर्णकार यांच्यावरती बनावट एफ आय आर व कोर्स केसेस दाखल होत असून सराफ सुवर्णकार यांना अमानुष मारहाण करून खोट्या केसेस टाकण्याच्या धमक्या देऊन पोलीस यंत्रणा चुकीच्या पद्धतीने सोने चांदी वसुली करीत असल्याने सराफा सुवर्णकार यांच्यावरती होणारे अन्याय थांबवण्याकरिता सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने खासदार निलेश लंके यांना निवेदन सादर केले. या निवेदनात म्हटले आहे की सर्वप्रथम सराफ सुवर्णकारांवर होणाऱ्या अन्यायासाठी आपण उपोषण करून आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एक खासदार सराफ सुवर्णकारांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध उपोषण करतात, ही बाब आमच्यासाठी अभिमानाची आहे. आपल्या या लढ्याला सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य आपणाबरोबर आहे. सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य हे सराफ सुवर्णकार यांच्यावरती होणाऱ्या अन्यायास वाचा फोडण्याचे, सराफ व्यवसाय करणाऱ्या सुवर्णकार यांना न्याय मिळवून देण्याचे काम समिती करत आहे. सराफ सुवर्णकार यांच्यावरती होणाऱ्या अन्यायातील ठळक मुद्दे खालीलप्रमाणे. सराफ सुवर्णकार हा समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, परंतु पोलीस अधिकारी सराईत गुन्हेगारांच्या सांगण्यावरून तपास करण्याच्या हेतूने मार्केटमध्ये अतिरेकीला अटक करण्यास आल्यासारखी वर्तणूक करून सराफांच्या प्रतिष्ठेचे व व्यवसायाचे नुकसान करतात. यामुळे सराफ सुवर्णकारांच्या मनामध्ये भीती निर्माण होत आहे. तपासी अधिकारी कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता, कायदेशीर नोटीस न बजावता एका सराईत गुन्हेगारांच्या आरोपावरून कोणताही पुरावा नसताना सराफावर अप्तीची कारवाई पोलीस अधिकारी करतात. खासदार निलेश लंके साहेब, आपणास कळकळीची विनंती आहे की आपण सर्व मुद्द्यांचे अवलोकन करून न्याय द्यावा ही विनंती.